पीपल रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं पंचवटी येथील रस्ते, पाणी, गटर या सुविधांच्या मागणीसाठी धरणे आंदोलन. अकलूज नगर परिषद अंतर्गत असणाऱ्या पंचवटी भागातील नागरिकांना रस्ते, पाणी, गटारी, दिवाबत्ती या पायाभूत सुविधांपासून आजपर्यंत वंचित राहावं लागलं. या पायाभूत मागण्यांसाठी येथील स्थानिक नागरिकांनी वेळोवेळी अकलूज नगर परिषदेचे मुख्याधिकारी व संबंधित विभाग प्रमुख यांना भेटून पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्याची विनंती केली. परंतु आजतागायत येथील नागरिकांना रस्ते, पाणी, गटारी व दिवाबत्ती या पायाभूत सुविधा नगर परिषदेनं उपलब्ध करून दिल्या नाहीत. त्यामुळे तेथील स्थानिक नागरिकांसह शालेय विद्यार्थ्यांना, लहान मुलांना याचा खूप मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. या होणाऱ्या त्रासाबाबत येथील स्थानिक नागरिकांनी पीपल रिपब्लिकन पार्टीचे महाराष्ट्र युवक प्रदेशाध्यक्ष सोमनाथ भोसले यांना फोनवरून कळवल्यानंतर स्थानिक नागरिकांना नाग नगर परिषदेला बोलावून अकलूजचे मुख्याधिकारी दयानंद गोरे यांना भेटून पंचवटी भागातील स्थानिक नागरिकांना रस्ते, पाणी, गटारी व दिवाबत्ती या सुविधा उपलब्ध करून देण्याची मागणी केली. नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांनी दोन दिवसांमध्ये स्थानिक नागरिकांना तात्पुरता मुरुम रस्ता तयार करून देण्यात येईल व या भागातील राहिलेली सर्व कामं सहा महिन्याच्या आत केली जातील असं सांगितले. यावर येथील स्थानिक नागरिकांनी दोन दिवसामध्ये रस्ता तयार करून न दिल्यास सोमवार नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आपल्या कार्यालयामध्ये स्थानिक नागरिकांना सोबत घेऊन धरणे आंदोलन करण्याचा इशारा पीपल रिपब्लिकन पार्टीचे महाराष्ट्र युवक प्रदेशाध्यक्ष सोमनाथ भोसले यांनी दिला होता. त्यानंतर नगर परिषदेने दोन दिवसांमध्ये रस्ता रोलिंग करून देण्यासाठी मुरूम आणून टाकला, परंतु रस्त्याचं काम अपूर्ण ठेवले. म्हणून येथील स्थानिक नागरिकांना सोबत घेऊन पीपल रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं सोमवार नऊ सप्टेंबर रोजी अकलूज नगर परिषदेचे मुख्याधिकारी दयानंद गोरे यांच्या कारण्या कार्यालयामध्ये धरणे आंदोलन करण्यात आले. परंतु मुख्याधिकारी मीटिंगसाठी मुंबईला गेल्याने त्यांच्या कार्यालयामध्येच महापुरुषांच्या घोषणा देऊन धरणे आंदोलनास सुरुवात करण्यात आली. त्यानंतर अकलूज नगर परिषदेच्या कार्यालयीन अधीक्षक निंबाळकर व कर विभाग प्रमुख नरुटे, बांधकाम विभाग प्रमुख भगनुरे, पाणीपुरवठा विभाग प्रमुख शेटे यांनी आंदोलनकर्त्यांशी चर्चा करून रस्ता मुर्मीकरणाचं काम त्वरित सुरू करत असून काम मोठे असल्याने रस्ता पूर्ण करण्यास तीन दिवस लागतील, त्यामुळे तीन दिवसाचा वेळ द्यावा, असं योग्य दाबाने पाणीपुरवठा होण्यासाठी आठ दिवसाचा वेळ द्यावा अशी लेखी विनंती केल्यानंतर युवक प्रदेश अध्यक्ष सोमनाथ भोसले यांनी पंचवटी भागातील स्थानिक आंदोलनकर्त्यांशी चर्चा करून आपण दिलेल्या वेळेमध्ये रस्ता व पाण्याचं काम पूर्ण न केल्यास पुढील आंदोलन आणखी तीव्र करणार असल्याचे सांगितले. त्यानंतर लेखी पत्र घेऊन आंदोलन थांबवण्यात आले. यावेळी रिपब्लिकन पार्टीचे माळशिरस तालुका अध्यक्ष हेमंत कांबळे, तालुका युवक अध्यक्ष सचिन मोरे, तालुका संपर्क प्रमुख राजू बागवानसह संपर्क प्रमुख रोहिदास तोरणे, तालुका युवक कार्याध्यक्ष शिवम गायकवाड, तालुका युवक सरचिटणीस तुषार केंगार, तालुका युवक प्रसिद्धी प्रमुख संदीप तोरणेसह प्रसिद्धी प्रमुख योगेश डावरे, शेतकरी संघटनेचे शिवराम गायकवाड, अकलूज शहर अध्यक्ष शिवाजी खडतरे, महिला आघाडीच्या अकलूज शहर अध्यक्ष स्वाती धाईंजे, शहर कार्याध्यक्ष शहाजी खडतरे, युवक शहर अध्यक्ष अशोक कोळी, अरुण कोळी, सचिन कोळी, विनोद सावंत, माधुरी वाघचौरे, अलका सूरज रणदिवे, अशोक कारंडे, दत्ता वाघमारे, आदेश थोरात, अनिकेत शिंदे, मनसूर काजी, महेंद्र कोडक, सारिका माने, संगीता गायकवाड, छाया लोखंडे, रेखा चांदणे, गिरजा कारंडे, तनुजा शेख, मदिना तांबोळी, राधा निंबाळकर, छाया लोखंडे, रेखा चांदणे, सारिका माने, गिरजा कारंडे, कबुतरे मावशी, कीर्ती मावशी यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.